नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना 9 वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा. ॲम्बिशन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इतिहास या विषयाची काही महत्त्वाच्या माहिती पाहणार आहोत, जे आगामी परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला अति महत्त्वाचे आहे. तर आपण सुरुवात करूया. तर पहा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर वासुदेव बळवंत फडके यांना भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखल्या जाते. तर पहा, वासुदेव बळवंत फडके हे सर्वप्रथम रेल्वे विभागात नोकरीला होते लिपिक पदावर. नंतर लष्करात लेखा विभागात नोकरीला लागले, पण त्या ठिकाणी त्यांना अपमानास्पद वागणूक देण्यात आली. जेव्हा त्यांच्या आईचे मृत्यू झाले तेव्हा सुद्धा त्यांना सुट्टी देण्यात आली नाही. त्यामुळे वासुदेव बळवंत फडके यांनी सशस्त्र उठाव करण्याचे ठरविले. आणि नंतर पहा, वासुदेव बळवंत फडके यांनी स्थापन केलेल्या काही संस्था आपण पाहू. तर पुणा नेटिव्ह स्कूलची स्थापना ही वासुदेव बळवंत फडके यांनी केलेली आहे. तुम्हाला प्रश्न विचारला जाते, पुणा नेटिव्ह स्कूलची स्थापना कोणी केली? तर वासुदेव बळवंत फडके. नंतर ऐक्यवर्धिनी सभेची स्थापना सुद्धा वासुदेव बळवंत फडके यांनी केली आहे. वासुदेव बळवंत फडके हे दत्त उपासक होते आणि त्यांनी दत्त महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ सुद्धा लिहिला. नंतर वासुदेव बळवंत फडके याला 23 जुलै 1879 रोजी विजापूर येथील देवर नावडगी या येथील बौद्ध विहारात डॅनियल यांनी अटक केली आणि नंतर त्यांना एडनच्या तुरुंगात नेण्यात आला. तिथे अतोनात त्यांचा छळ करण्यात आला आणि 23 जुलै 1883 रोजी त्यांचा क्षयरोगाने त्या ठिकाणी मृत्यू झाला. नंतर पहा, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर बॉम्बे असोसिएशन ही संघटना आहे, याची स्थापना जगन्नाथ शंकरशेठ यांनी 1857 साली केलेली आहे आणि महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना म्हणून बॉम्बे असोसिएशनला ओळखल्या जाते. आणखी तुम्हाला यावरच अधिक एक प्रश्न येतो, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना दादाभाई नौरोजी यांनी केली आहे 1866 मध्ये, तर लंडन या ठिकाणी केलेली आहे. नंतरचा प्रश्न पहा, पुणे येथे सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? पुणे येथे सार्वजनिक सभेची स्थापना पुणे या ठिकाणी झालेली आहे आणि स्थापना केलेली आहे सार्वजनिक काका यांनी केली आहे, ज्याला आपण ग वा जोशी असे म्हणतो. आणि सार्वजनिक सभेची स्थापना 1877 मध्ये करण्यात आली आहे. नंतर पहा, बॉम्बे प्रेसिडेन्सीची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर बॉम्बे प्रेसिडेन्सीची स्थापना 1885 मध्ये मुंबई येथे झाली आहे. नंतर पहा, राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा झाली? तर राष्ट्रीय सभेची स्थापना 28 डिसेंबर 1885 रोजी गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालय येथे करण्यात आली आणि यालाच आपण राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली आहे तर 1885 मध्ये. नंतर पहा, केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? तर पहा, केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक होते गोपाळ गणेश आगरकर. हे मराठी वृत्तपत्र होते. तर मराठा हे या वृत्तपत्राचे संस्थापक होते, संपादक होते लोकमान्य टिळक. नंतर गोपाळ गणेश आगरकर आणि लोकमान्य टिळक यांच्यामध्ये वाद झाला आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी केसरीचे संपादक पदाचा राजीनामा दिला. नंतर पहा, पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणी केली? जर पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना जी करण्यात आली आहे ती गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक आणि विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनी 1880 साली पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. नंतरचा प्रश्न पहा, लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक कोणी म्हटले? भारतीय असंतोषाचे जनक कोणी म्हटले? तर सर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले. नंतर पहा, बंगालची फाळणी केव्हा झाली? तर बंगालची फाळणी 1905 साली झाली. नंतरचं पहा, मुंबई ते ठाणे पहिली ट्रेन केव्हा सुरू झाली? तर 1853 साली मुंबई ते ठाणे ही ट्रेन सुरू झाली लॉर्ड डलहौसीच्या काळात. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपला पेज फॉलो करा. धन्यवाद.